वन_डे पिकनिकला जाण्याचा प्लॅन चालू आहे, त्यामुळे गडबडीनं फास्टमध्ये नाश्ता करायचा चालू आहे. ही दोन तयार झालेली आहेत. वैभवीचे कपडे घालून फक्त झालेले आहेत, अजून बाकीचा मेकअप आवरायचा आहे. वन_डे पिकनिक, उत्ताप्पा, नाश्ता सकाळचा उत्ताप्पा आणि चटणी.
जाळ बंद करायला पाहिजे.
बहुत जडाजडी है. एक लॉक लागले काय बघ.
लांब गेल्यावर मी येते.
ही पोरांना घेऊन या बाई तुम्ही. असं आता तारळ्याच्या विठलाबाईला आम्ही पाया पडून आलेलो आहे. आमच्या सासूबाईंची कुलस्वामिनी आहे ती, येतोय अधूनमधून. आणि आता जेवणाचं बकेट कसं आमचं घेतलंय बघा पुष्प, आणि ते दोन आयटम तसेच चाललेले आहेत. आमच्या प्रत्येक ठिकाणी असं ठरलेले पॉइंट आहेत, तिथं मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतोय. लय भारी. आमचे विनायक हांडे काय नियोजन करायचं आहे? काय नियोजन काय घालाय? गाडीत फ्रीज घ्यायचा आहे आणि फ्रीज मध्ये काय घ्यायचं? बाटल्या. <laughs> त्यांना बाटल्याशिवाय काय सुचत नाही. ही आमची दोन माकडं, काय उपयोग नाही त्याचा माकडांचा, खायला पण नाही आणि कशालाच नाही. रुमाल घ्यायचा विसरलाय पास. बऱ्याच गोष्टी राहिल्या तरी.
बस.
दही आणले तर ते घालायचं राहील. दह्यात तरी घालून घ्यायला पाहिजे तुम्ही. का खा उन्हाचं. चळचळीत कट दाखव की ह्याच्यात चळचळीत कट, काय वास आलाय खमंग.
चला नंतर.
जेवण झालेली आहेत अशा तऱ्हेने मस्त. वैभवी आमच्या अजून जेवायलाच लागल्या, तिचं काही सपत नाही लवकर, कायांचं कित्ता आहे. माझं पण जेवण मध्ये ओके झालेलं आहे. छान दिवस गेलेला आता रविवार. तसा प्लॅन आम्ही लय छान केलेलं, डोक्यात माझ्या होतं विटू दांडी वगैरे खेळायचं, फुटबॉल आणायचं आणि खेळायचं. खरं मेले एवढं रखरखत ऊन आहे, कुठं चावली म्हणून नाही. आणि ते बोलण्याच्या नादात विटू दांडी पण राहिले आणि पिटू दांडी पण राहिले. विटू दांडी खेळूया, विटू दांड काय बघत आहे का हो माझा.
ए.
नालायक पोरग.
<laughs>
चष्म्यावर चष्मे, गॉगल घातले. किती आमचं पोरग हुशार आहे बघा. आणि इथं मला काय एक सवय घाणेरडी पडली आहे, काय वस्तू हातात एक राहत नाही. आता जेवण खावण करून इथं बघा, नाही तर जाशीला बाराच्या बाहेर. आता जेवण खावण करून आता मी चाललेलो आहे घरी, कारण की संध्याकाळी मार्केटला जायचं आहे, परत महालक्ष्मीचा रथोत्सव आहे, तिकडं आम्हाला जायचं आहे. अशा तऱ्हेने चाललंय. बाय बाय, टाटा, घरी येतोय.